अबे थांब दोन मिनिटं, काही नाही होत.
अबे बहुत दुखत आहे.
हा अबे थांब, रिदम नाही तोडा लागत.
अबे थांब,
थांब
दोन मिनिटं तर थांब.
दोन मिनिटं, दोन मिनिटं थांब.
अबे मी मरून जाईल.
नाही मरत, थांब थांब एक मिनिट हा. बस चालून पाय थोडंसं.
अजून जाऊ कसं मग?
बस झालं. लांब श्वास घे, सोड, पुन्हा घे, सोड, पुन्हा सोड, बस.
फक भाई साहब.
लूज ठेव, पुन्हा पुन्हा. मी हा जो तुझ्या हात आहे का नाही, हा ढिला झालाय का?
हम्म नाही वाटत नाही काही, पण दुखते शोल्डर.
हो हो हो, हात ढिला झाला तुझ्या. हे बघ,
हम्म
हात ढिला झाला बघ तुझ्या.
मला मला गादी चेंज करायला लागते,
याच्यात जास्त मारू नको तुझी.
गादी चेंज करायला लागते पहिले, है ना?
काहून ना तो खाली उतरलाय तो. हो हा व्यवस्थित आहे, तो खाली उतरलाय म्हणूनच ढिला झाला.
हा
पाय तुला सांगतो उदाहरण, समजा लांब श्वास घे, सोड, पुन्हा.
हा
तू जास्त हेवी वेट मारताय का?
नाही, वेटच नाही, जिमच नाही चालू नऊ नऊ दिवस झाले.
जे मुवमेंट पाहिजे ना ते मुवमेंट नाही आहे.
हम्म, ते येत नाही.
हा आहे व्यवस्थित, हा खाली उतरलाय.
हम्म.
याचा मध्ये माहिती आहे का, हा जे ह्युमरस आहे ना, हा
कोणता?
हा ह्युमरस, हा इथचा वाला
हा. हा.
हेड ऑफ ह्युमरस, हा इथे प्रॉब्लेम आहे.
हा. आवाज येत आहे ना?
इथे दुखते ना.
हो.
हा
हो.
लांब श्वास घे, पूर्ण पूर्ण. हे बघ, हा दुखत नसेल. दुखत आहे?
नाही.
हा हा उतरलाय तो.
है ना? असा हलकासा मलाही माहिती आहे, असा हलकासा.
लूज ठेव. चल थोडस. बस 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 बस.
आ
लांब श्वास घे, सोड.
नाही, अबे तू नाही.
ढिला राह. वर सरक. लांब श्वास घे, सोड. वर सरक, घे, पुन्हा सोड. बस.
आ, हाच पाय होता का?
हम्म.
झटका पडला होता.
हम्म. ठीक आहे ना, काही हरकत नाही. लांब श्वास घे, सोड. पुन्हा सोड.
घे, सोड, सोड.
हे का मोडलं आता?
लूज ठेव. पुन्हा.
अजून जाऊ कसं मग?
बस झालं. लांब श्वास घे, सोड, पुन्हा घे, सोड, पुन्हा सोड, बस.
फक भाई साहब.
इकडनं थोडंसं टिल्ट झालेलं आहे. ठीक आहे, हे असं सरळ पाहिजे, इकडनं टिल्ट आहे. मेन तुमचं दाव दुखणं इथनं सुरू होतं हे, मग इथनं हे इथे जाते, इथे दुखणं आहे तुम्हाला आणि हे इथे, याच्यामुळे तुम्ही वाकू नाही शकत. जर वाकला तर थोडं थोडं दुखणं सुरू होऊन जातं, म्हणजे बरेच वेळपर्यंत तुम्ही वाकू नाही शकत. बरोबर?
बरोबर.
ठीक आहे, करू आपण आता याचं. ठीक आहे, त्याच्यामुळे हे इथे पण तुम्हाला त्रास होत असेल. इथे होते का?
हम्म वर थोडस.
है ना, इथे बस बस.
हम्म हम्म.
ठीक आहे. दीर्घ लांब श्वास घ्या, सोडा, पुन्हा पुन्हा पुन्हा. हम्म. आणि तुमचा हा एक साईड वर जातो हा.
हा.
आता पाल्पेशन करताना हे बघा, हा एक वर आहे इथे, इथनं पण सुजन आली आहे. हा व्यवस्थित आहे. तुम्ही असं आडवं तेडवं बसता का?
हो हो.
हा, व्यवस्थित बसणं आहे तुमचं. इथे सुजन येत आहे, इथे दुखते का?
हम्म, नाही.
पण दुखणं सुरू होऊ शकतं इकडनं. हा व्यवस्थित आहे, हा इकडनं उठत आहे. लांब श्वास घ्या, सोडा, पुन्हा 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 पुन्हा.
हा. सोड. बस. पुन्हा घे. सोड. पुन्हा.
आ.
बस. लांब श्वास घे. पुन्हा. हे असं कर, हात हात असं कर, क्रॉस कर, लॉक. हा, बस.
शोल्डर बी दुखते.
एक मिनिट, एक मिनिट.
तुटल्यासारखं वाटत होतं मला आता. शोल्डर दुख.
लूज.
काल हा पाय माहिती आहे का, झटका पडला होता.
हा, कुठं?
काल नाही का, पडता पडता वाचलो मी, तर झटका पडला होता. अबे बाबा.
बस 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 बस. लांब श्वास घे. सोड.
नाही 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 नाही.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. काही नाही, काही नाही. घे. बस.
आ!
बस.
नाही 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 नाही.